ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमध्ये एका विनयभंगाप्रकरणी आरोपीला अवघ्या 35 दिवसात दोषी ठरवत न्यायालयाने 1 वर्ष सक्त कारावासाची आणि 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. राज्यात इतक्या जलद वेळेत शिक्षा सुनावण्यात आलेला हा पहिला खटला असल्याचा दावा पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी केलाय. खडकपाडा पोलीस ठाण्यात 3 जून रोजी एका महिलेने 29 वर्षीय ओमकार निकाळजे याच्या विरोधात विनयभंग आणि छेडछाडीची तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत त्याला त्याच दिवशी अटक केली. जलद तपास पूर्ण करून काही तासात दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं. या गुन्ह्यातील साक्षी पुरावे तपासून न्यायालयाने आरोपी ओमकार निकाळजे याला BNS कलम 74 अंतर्गत 1 वर्ष सक्त कारावासाची शिक्षा तसेच BNS कलम 329(3) अंतर्गत 1 महिना साध्या कारावासाची शिक्षा व 5,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. दरम्यान दंडाच्या रकमेपैकी 2,500 रुपये फिर्यादीला तर 2,500 रुपये सरकार जमा करण्याचे निर्देश दिले. सरकारी पक्षातर्फे अभियोक्ता प्रकाश सपकाळे यांनी कामकाज पाहिलं. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांच्या नियंत्रणाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित पवार, पोलीस हवालदार राजेंद्र ठोंबरे यांनी करून कोर्ट कारकून पोलीस हवालदार सुनील नलवडे, महिला पोलीस हवालदार समीक्षा पाटील यांनी साक्षीदार यांना मुदतीत न्यायालयात हजर ठेवून न्यायालयात नियमित सुनावणी दरम्यान विशेष मेहनत घेतली. या गुन्ह्यात दोषसिद्धी होऊन चांगली कामगिरी केली आहे.
परिमंडळ 3 अंतर्गत खडकपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी मागच्या महिन्यात 3 जूनला आपल्या इथल्या या गुन्ह्यातील जे फिर्यादी आहे 469/2025 या गुन्ह्यातल्या फिर्यादीवरून त्या ठिकाणी BNS 74 329(3) प्रमाणे 3/6 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्याच दिवशी आमचे जे तपासी अधिकारी आहेत PSI Amit Pawar यांना त्याच दिवशी त्यांनी 6 तासामध्ये सदर गुन्ह्यामध्ये या आरोपी जो आहे आरोपी नामे ओंकार विक्रांत निकाळजे याच्या विरोधात चार्जशीट दाखल केलं गेलं होतं. 3 तारखेला चार्जशीट दाखल झाल्यानंतर माननीय कोर्टामध्ये JMC क्रमांक 3 श्रीमती संगीता शिंदे मॅडम यांच्या कोर्टामध्ये सरकारी PP आपले प्रकाश सपकाळ आणि आमचे कोर्ट कर्मचारी याच्या मदतीने सदरची ट्रायल ही 30 ते 35 दिवसामध्ये पूर्ण करण्यात आली आणि दिनांक 8/7 रोजी म्हणजे आज त्या सदर गुन्ह्यामध्ये सदर आरोपीला BNS कायद्या कलम अन्वये शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. अशा प्रकारची ही पहिलीच घटना रेकॉर्ड वेळेमध्ये चार्जशीट दाखल करणे आणि 35 दिवसामध्ये त्यामध्ये शिक्षा लागणे असा हा नवीन कायद्याच्या अनुषंगाने हे स्पीडी ट्रायल झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे हे करत असताना ते सदर गुन्हा दाखल तारीख 3/6 आहे. त्यानंतर न्यायालयात दोषारोप जे दाखल केलं गेलं होतं ते 3/6 रोजी केलं गेलं होतं. त्यानंतर आरोप निश्चिती आणि सुनावणी त्याची सुरू झाली होती 5 जूनपासून. 5 जूनपासून ते आजपर्यंत या 30 ते 35 दिवसामध्ये याच्या पूर्णपणे हेरिंग्स होऊन त्याच्यामध्ये जवळजवळ 5 साक्षीदार तपासले गेले, त्यानंतर त्या पंच तपासले गेले, त्यानंतर जे आयोची आमची साक्ष झाली आणि हे पूर्ण प्रोसेस फॉलो करून याच्यामध्ये डिजिटल इव्हिडन्स जो आहे, CCTV footage असेल, त्यानंतर ई साक्ष्याचा वापर करण्यात आला. नवीन कायद्याच्या तरतुदीप्रमाणे ह्या सर्व गोष्टीचा अवलंब करून हा कमी वेळामध्ये ह्या सदर आरोपीमध्ये शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. सदर याच्यामध्ये आमचे सिनियर PI Waghmode, आमचे कल्याणचे ACP Kalyanji Ghete, नंतर PI crime आमचे शिवले आणि आमचे सगळे कोर्ट कर्मचारी, त्यामध्ये पोलीस हवालदार राजेंद्र ठोंबरे, सुनील नलवडे आणि तपासी अधिकारी अमित पवार यांनी अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. आणि अशाच प्रकारचेही आत्तापर्यंत 48 तासामध्ये आता पूर्ण कल्याण परिमंडळामध्ये असे 8 दोषारोप आत्तापर्यंत आपण दाखल केले गेले आहेत आणि या सगळ्यांच्या सध्या कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहेत, जेणेकरून आपल्या कमीत कमी वेळेमध्ये जे पीडित व्यक्तीला न्याय मिळण्याकरता याचा उपयोग होणार आहे. सदर आरोपीला दोन्ही कलमांतर्गत BNS 74 आणि 329(3) प्रमाणे या दोन्ही कलमामध्ये सदर आरोपीला हा दोषी त्यामध्ये त्याला ठरवलं गेलेलं आहे. आणि त्यात BNS 74मध्ये त्याला 1 वर्ष सक्त कारावासी शिक्षा, त्यानंतर BNSS 329(3) 1 महिना सक्त कारावासी शिक्षा, त्याचनंतर 5,000 रुपये दंड आणि त्याचप्रमाणे जे फिर्यादी व्यक्ती आहेत फिर्यादी व्यक्तीला सुद्धा यामध्ये 2,500 रुपयाचा त्यांना सरकार जमा करण्याबाबतचे आदेश त्यामध्ये देण्यात गेले आहे, जेणेकरून जी काय रक्कम आरोपीकडून वसूल होणार आहे ती फिर्यादीला सुद्धा देण्यात येईल आणि त्यातली अर्धी रक्कम जी आहे सरकार जमा करण्यात येईल. असा प्रकारचा निर्णय जो आहे कल्याण कोर्टचे JMC Shrimati Sangeeta Shinde JMC क्रमांक 3 यांच्या सुनावणीमध्ये त्यांनी आज त्यामध्ये शिक्षा सुनावलेली आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.